Sharad Pawar खोटं बोलतायत, Prakash Ambedkar यांनी हा निशाणा साधल्याचं बघायला मिळत आहे. माणसं भेटायला आली होती या पवार यांच्या वक्तव्यावरून त्यांनी हा हल्लाबोल केलाय. Sharad Pawar यांचं वराती मागून घोडं असल्याचं सुद्धा टोला आंबेडकर यांनी लगावलेला आहे. निवडणूक निष्पक्ष झाली नाही असंही Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. काल आपण बघितलेलं होतं, Sharad Pawar यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला होता. निवडणुकीपूर्वी मला दोन माणसं भेटायला आलेली होती आणि त्यांच्या या वक्तव्यावरून Prakash Ambedkar यांचा हा निशाणा.
विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, कारण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला 107 जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळेस दुर्लक्ष केलं. आणि
एक मिनिट, let him finish.
ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही, आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडं दुर्लक्ष.
Sharad Pawar असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असणारी एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राहुल गांधी हे असणारे विरोधी पक्षाचे नेते आहेत आणि विरोधी पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांना असताना मंत्र्याच्या दर्जाची सिक्युरिटी आहे आणि कोण येतं आणि जातं त्याची असणारी सगळी नोंद त्या ठिकाणी ठेवल्या जाते. शरद पवारांचं स्टेचर बघता त्यांची नोंद होणार नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे, त्यांना येऊन जाण्यासाठी मुभा आहे. परंतु जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेलात त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, शरद पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. वराती पाठीमागून घोडं ज्याला आपण म्हणतो ती ही परिस्थिती आहे काँग्रेसची पण NCPची पण. आम्ही त्यावेळेस या सगळ्या पक्षांना म्हणालो होतो की आपण सगळेजण मिळून कोर्टामध्ये जाऊ आणि फ्री अँड फेअर इलेक्शन झालेलं नाही आणि इलेक्शन कमिशनला मतदारानेच मतदान केलेलं आहे हे समजण्यासाठी जी सिस्टम आणली होती ती सिस्टम त्यांनी पाळलेली नाही आणि म्हणून ह्या सर्व रद्द करावं. त्यावेळेस कोणीच आमच्यासमोर त्या ठिकाणी आलं नाही. दुर्दैवाने ती त्यावेळेस गेले नाहीत आणि आता फक्त असताना बोंबलत बसतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे.